माझ्या पप्पाले न्याय द्या.
माझ्या पप्पांना न्याय द्या, पत्रकार परिषदेत चिमुकलीचा टाहो. गुंडगिरी करणाऱ्या शिक्षण विस्तार अधिकारी श्री अश्विन मानकर यांना निलंबित करून अटक करण्यात यावी. तसेच माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख यांच्या व्यवहाराची चौकशी करा, शिक्षण संघर्ष संघटना यांचे आवाहन. बघूया बातमी सविस्तर. शिक्षण क्षेत्र हे पवित्र मानले जाते, पण या शिक्षण क्षेत्रात गुंडगिरी वाढल्याचे आरोप शिक्षण संघर्ष समितीने केले आहे. त्याचे कारणही तसेच आहे. शिक्षकाचे पैसे घेतल्याशिवाय त्यांची कामे होत नाहीत. हा नित्याचाच अनुभव शिक्षण संघर्ष संघटनेला प्राप्त तक्रारीवरून येत असल्याचे सौ संगीताताई शिंदे यांनी खंत व्यक्त केली आहे. अशीच एक तक्रार सिंधी हिंदी हायस्कूल या अल्पसंख्याक शाळेवर शिक्षक श्री निलेश निकस यांनी केली आहे. निलेश निकस यांनी आपल्या तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे निकस हे 11 जानेवारी 2022 पासून वरील शाळेवर गणित विषयाचे अध्यापन करतात. त्यांच्या मान्यतेचे प्रकरण त्यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयात सादर केले असता शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख यांनी श्री निलेश निकस व दीपाली माहोरे या शिक्षकांनी केवळ लाच न दिल्यामुळे त्यांच्या मान्यतेचा प्रस्ताव नाकारला असल्याचे म्हटले आहे. हे प्रकरण जून 2023 मध्ये अन्यायग्रस्त शिक्षकांनी न्यायालयात प्रविष्ट केले असून न्यायालयाचा निकाल यायचा आहे. तरी पण 3 नवीन पदांना 3 ऑक्टोबर 2023 रोजी शिक्षणाधिकारी यांनी मान्यता दिल्या, परंतु या अगोदरच या पदांना मान्यता द्यायच्या होत्या, त्या पदांना मान्यता नाकारल्या आहेत, असेही निकस यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. त्याचप्रमाणे 5 ऑक्टोबर 2024 रोजी शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख यांनी मान्यतेसाठी बोलावले असता शिक्षण विस्तार अधिकारी अश्विन मानकर यांनी निलेश निकस यांना रहाटगावला बोलावून मोबाईल हिसकावून जबरीने चोरून घेण्याचा प्रयत्न केला व अश्लील शिवीगाळ व मारहाण केली असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला. विशेष म्हणजे शिक्षक निलेश निकस यांचे चिमुकल्या मुलीने माझे पप्पांना न्याय द्या अशी आर्त हाकही दिली आहे.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे या ठिकाणी मी स्वागत करते. आजचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तुम्हाला माहितीच आहे, मी अनेक वर्षापासून शिक्षण क्षेत्रात काम करते. एक निष्पक्षपणे काम झालं पाहिजे हा एक ध्यास माझा आहे आणि अशातच अशातच आपण बघतो की अमरावती विभागामध्ये ज्या शाळा आहे त्या शाळेमधल्या शिक्षकांच्या ज्या काही समस्या असेल, अडचणी असेल तो सोडवण्याचा प्रयत्न करते. परंतु एक अशी घटना परवा घडली, म्हणजे 5 तारखेला घडली की ती अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करणं हेच योग्य आहे. आपल्याला पूर्ण पहिले ज्या व्यक्तीसोबत घडली त्याचे पूर्ण पार्श्वभूमी या ठिकाणी मी सांगते की माझ्या बाजूला बसलेले आहे निलेश निकस, शिक्षण सेवक सर आहे आणि हे सिंधी हिंदी हायस्कूलमध्ये म्हणजे अल्पसंख्याक शाळेमध्ये 2022 पासून 11 जानेवारी 2022 पासून गणित विषयाचं अध्यापन करण्यासाठी त्यांची नियुक्ती झालेली आहे. अतिशय गरीब कुटुंबामधून आलेला मुलगा हा म्हणजे एकदम हुशार. तुम्हाला त्यांचं सांगायचं तर कोरोनाच्या काळामध्ये कितीतरी लोकांचे त्यांनी जीव वाचवलेले आणि असा व्यक्ती मेहकरमधून आपल्या अमरावतीमध्ये नोकरी करण्यासाठी एक हुशार व्यक्तिमत्व असा सिंधी हिंदी हायस्कूलमध्ये नोकरीवर लागला आणि त्याच्याजवळ एक रुपयाही नसताना त्या संस्थेने त्यांना रुजू करून घेतलं आणि अशातच त्यांची नियुक्ती दिनांक आहे 11 जानेवारी 2022, तेव्हापासून ते काम करत राहिले. संस्थेने कोणताही म्हणजे कोणताही अरेरावी न करता किंवा कोणतीही गोष्ट न करता त्यांनी त्यांची मान्यता ही निःशुल्क मान्यता दिली आणि ती मान्यता शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये नियुक्तीसाठी शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये त्यांचं प्रकरण टाकलं, प्रस्ताव टाकला. परंतु आपल्या या ठिकाणी अमरावतीला मला खेद वाटते, दुःख वाटते की अमरावतीचं शिक्षणाधिकारी कार्यालय म्हणजे अतिशय अतिशय भ्रष्टाचारी असं कार्यालय झालेलं आहे. प्रत्येक गोष्टीचे पैसे घेतात, प्रत्येक गोष्टीचं. म्हणजे आज तर मी म्हणते की मेडिकल बिल, कोणी आजारी असेल तर कधी त्या आजारी व्यक्तीचा मेडिकल बिलाचे पैसे कधी घ्यायला पाहिजे नाही, पण प्रत्येक कोणताही कागद गेला तर त्याचे ते पैसे मोजल्याशिवाय त्या शिक्षणाधिकारी कार्यालयामधून त्याचा प्रस्तावही निघत नाही, एक कागद सुद्धा निघत नाही. आणि अशातच ज्यांची मान्यतेसाठी ज्यांची नियुक्ती झाली निकस आणि माहुरे मॅडम आणि यांच्यासोबत एक चैनानी, मयूर चैनानी, ते कनिष्ठ लिपिक आणि 2 शिक्षण सेवक अशा दोघांची नियुक्ती 2022ला झाली. मान्यतेसाठी प्रकरण टाकलं, परंतु यांनी एक रुपयाही दिला नाही म्हणून त्यांची मान्यता नाकारली. त्यानंतर निलेश निकस सर हे स्वतः कोर्टामध्ये गेले, त्यांच्याबरोबर माहुरे मॅडम गेल्या, मयूर चैनानी हे तिघही हायकोर्टामध्ये दाद मागण्यासाठी गेले. हायकोर्टाने स्पष्ट आदेश दिले शिक्षणाधिकारी मॅडमला, ज्या मॅडम प्रिया देशमुख या ठिकाणी कार्यरत आहे त्यांना त्यांना सांगितलं की हे प्रकरण 4 आठवड्यामध्ये निकाली काढावं, म्हणजे यांना अप्रुव्हल द्यावं. परंतु त्या प्रिया देशमुख मॅडमनी सुद्धा यांचं अप्रुव्हल नाकारलं आणि त्याचं कारण सांगितलं की 50% त्यांना म्हणजे पद भरता येते. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला मी दिलं आहे की 2022 मध्ये यांची नियुक्ती झाली आणि त्याच संस्थेने 4 पदं 2023 मध्ये लावले, म्हणजे 4 शिक्षक लावले. तर 2023ची मान्यता शिक्षणाधिकारी मॅडमनी दिली आणि 2022चे हे दोघं जण तसेच राहिले. कोर्टातून यायच्या आधी म्हणजे कोर्टामध्ये मॅटर असताना मयूर चैनानीला अप्रुव्हल दिलं कनिष्ठ लिपिकाला, पण हे दोघं जण राहिले. म्हणजे इथे या दोघांनी एकही रुपया दिला नाही म्हणून यांचा अप्रुव्हल नाकारला गेला. 2023 मध्ये त्या तिघांना अप्रुव्हल दिलं, म्हणजे मान्यता दिली. काय होते की ह्या सगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये सर इतके सफर झाले आणि सरांनी शेवटी माझ्याकडे आले, मला सगळं प्रकरण समजावून सांगितलं. मी त्यानंतर प्रिया देशमुख मॅडमशी बोलली, त्यांना सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही, विचार केला नाही आणि त्याच्यावर कोणतीही कार्यवाही केली नाही. म्हणून मी आयुक्ताकडे दाद मागण्यासाठी लेखी निवेदन दिलं. आयुक्त म्हणजे आमचे शिक्षण विभागाचे आयुक्त मांढरे साहेब, सूरज मांढरे साहेब यांच्याशी मी वेळोवेळी बोलली. त्यांना सांगितलं की अमरावतीमध्ये किती भ्रष्टाचार सुरू आहे, की शिक्षकांना असं काही नाही आहे की बरेच जण म्हणतात, पण अतिशय हुशार असे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांजवळ 1 रुपया राहत नाही. मान्यतेसाठी पैसे द्या, शालार्थासाठी पैसे द्या, त्यानंतर परमनंट व्हायसाठी पैसे द्या, कुठला आणणार आहे हा पैसा? आणि म्हणून जो देऊ शकत नाही पैसे त्याची मान्यता नाकारल्या जाते. आणि अशातही मी प्रिया देशमुख मॅडमशी बोलून आयुक्तांना कंप्लेंट केली, चौकशी त्यांच्यावर बसवण्यात आली. या ठिकाणी उपसंचालक प्रभारी म्हणून निलिमा टाके मॅडम आलेले आहेत, त्यांनी चौकशीचे आदेश सुद्धा दिले, पण एवढं होऊन मॅडम नरमल्या नाहीत. आणि अशा याच्यामध्ये परवा मी मुंबईला होती, त्यांच्याशी फोनवर बोलली, मॅडम प्रकरण वाढवू नका, फार हुशार व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला नक्की न्याय मिळाला पाहिजे, त्यांना मान्यतेचं लेटर द्या. त्यांनी सांगितलं की मी आजच देते. आणि मग यांच्या संबंधित जे यांच्या शाळेचे बाबू आहे, क्लर्क आहे, माजी क्लर्क म्हणजे ती सेवानिवृत्त झाले, ते यांना घेऊन गेले शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये आणि प्रभारी मुख्याध्यापक हे तिघही शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये गेले आणि त्या कार्यालयामध्ये हे बसले असताना त्या दोघांना फोन आला की तुम्ही रहाटगावला या. ते रहाटगावला यांचा अप्रुव्हल द्यायसाठी की कशासाठी बोलावलं माहीत नाही, पण ते दोघं रहाटगावला गेल्यावर त्यांनी रहाटगाव रोडवर बोलावल्यावर त्यांनी यांना बोलावलं निलेश निकस सरांना, आणि हे गेल्यावर तिथले शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी जे आहे अश्विन मानकर, म्हणजे अश्विन मानकर अतिशय यांची बरेच वेळा अनेक संघटनेनी कंप्लेंट केली आहे. पैशाची मागणी सातत्याने करतात. पहा, तुम्हाला इथे कोण आहे, हे विदर्भ माध्यमिक संघाने सुद्धा शिक्षणाधिकारी कार्यालयाचा भोंगळ कारभार, म्हणजे इतकी मोठी मागणी केली असता काही याच्यावर काही झालं नाही, हे दुःख आहे मला. आणि यांना बोलावलं रहाटगाव रोडवर आणि त्यानंतर सर तिथे गेल्यावर सरांचा मोबाईल हिसकून घेतला, त्या अश्विन मानकरनी हिसकून घेतला, बळजबरीने हातातला घेतला, म्हणून ते तो वाचवण्याचा प्रयत्न केला. अश्लील शिवीगाळ अश्विन मानकरनी यांना निकष सरांना केली, त्यांना पाडलं गाडीच्या खाली आणि त्यांना मारहाण केली. तसेच ते पळाले आणि गाडगेनगर पोलीस स्टेशनला गेले. मला फोन आला, मी मुंबईला होती, मी त्यांना सांगितलं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा, कारण तुमचा मोबाईल हिसकण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनमध्ये एकटेच गेले, खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये होते. पोलीस स्टेशनमध्ये FIR करायचं म्हणून त्यांनी सगळी हकीकत सांगितली की माझा मोबाईलसुद्धा बळजबरीने हिसकवत होते, चोरून घेत होते आणि मी देत नव्हतो म्हणून मला अश्लील शिवीगाळ करून गाडीवरून पाडलं, मारलं, त्यांचं मेडिकल झालं आणि त्या तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये जी FIR केली त्याच्यामध्ये खरं तर NC matter केलं. आणि माझं असं म्हणणं आहे की एका शिक्षकाला जर इतकी मारहाण कोणी अधिकारी करत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आणि आपला स्वतःचा मालकीचा मोबाईल जर कोणी चोरून घेत असेल, हिसकून घेत असेल जबरदस्तीने, तो तो दखलपात्र गुन्हा ठरतो आणि तो गुन्हा अश्विन मानकरवर लावायलाच पाहिजे, त्याला अटक व्हायलाच पाहिजे. आणि ह्या शिक्षणाधिकारी ज्या भ्रष्टाचारी आहे प्रिया देशमुख, त्यांच्यावर कडक कारवाई करून निलंबन त्यांचं झालं पाहिजे, त्यांची बदली झाली पाहिजे, ही मागणी आमची आहे. आणि तुम्हाला यानंतरही सांगते की जर असं झालं नाही, आता मी CP साहेबांना भेटायला चालली, रेड्डी साहेबांना मी बोलली या विषयावर, नक्कीच ते NC राहणार नाही, दखलपात्र गुन्हा नोंद करतील, कारण त्यांना मारलेलं आहे असं वाटत नाही, पण त्यांची मेडिकल टेस्ट पण त्या दिवशी झाली, पण पोलिसांनी काहीही व्यवस्थित लिहिलं नाही, त्यामुळे ते मॅटर NC झालंय. त्यानंतर काही नाही झालं तर मी शिक्षक आमदारांना फोन पण केले आहेत, ज्ञानेश्वर म्हात्रेंना तारांकित प्रश्न या हिवाळी अधिवेशनामध्ये उचलणार आहे. आणि आम्ही जर शिक्षकांवर अशा पद्धतीने पैसे मागणं किंवा पैसे मागून काम करून घेणं असे जर अधिकारी आहे त्यांच्या विरुद्ध मोठा मोर्चा सुद्धा आम्ही काढणार आहोत. सविस्तर माहिती तुम्हाला निलेश निकष सर तुम्हाला देतील.
नमस्कार. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे मीडिया. आणि शेवटी जेव्हा माणूस सगळीकडून थकतो, न्याय मिळवण्याच्या सगळ्या वाटा बंद होतात, तेव्हा माणूस हा पत्रकारांकडे येत असतो. आणि तसंच आज मी माझा प्रश्न घेऊन मॅडम तुमच्याकडे आलेलो आहे. मी 2022मध्ये एक मी सुशिक्षित तरुण, माझं शिक्षण कंप्लीट झालं आणि मी नोकरीच्या शोधात असताना मला एक पेपरवरती एक ॲड दिसली आणि ती ॲड कर्मचाऱ्याचा आणि विद्यार्थ्याचं हित लक्षात घेता यांचीही मान्यता प्रदान करण्यात यावी. संस्थेनं प्रत्येक वेळी त्यांना पत्र दिले. संस्थेचे कर्मचारी हे माझ्या कंटिन्यू सोबत आहेत. हा प्रकार झाल्यानंतरही सर्व कर्मचारी मला भेटायला आले, त्यांनी या गोष्टीचा खेद व्यक्त केला आणि म्हणजे सगळेच कर्मचारी माझ्यासोबत आहेत.
आता मग अजून कंटेम्प्ट दाखल केला का नाही तुम्ही?
कंटेम्प्ट आता उद्या आम्ही आता उद्या तर रविवार आहे, सोमवारी कंटेम्प्ट दाखल करतो आम्ही.
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली का मग?
तक्रार दाखल केली सर. त्या
आणि माझी बाजू थोडी वेगळी अशी आहे की ते म्हणतात की त्यांना जसं धमक्या वगैरे आल्या, मला धमक्या आल्या नाही, पण जे काही बोलणं झालं असेल ते वडिलांसोबत झालं पहिलेपासून. मी शाळेत प्रामाणिकपणे काम केलं 3 वर्ष. शाळेत लागायच्या पहिलेपासनं बाबांनी पुढाकार घेतला, बाबाच सगळ्या गोष्टी बघायचे. आता या गोष्टीबद्दल त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही की काय आहे नेमकं, पण मला असं वाटते की आम्ही जे 3 वर्ष प्रामाणिकपणे सेवा दिली शाळेत, आमचं रिजेक्ट केलं, आम्ही लिगली कोर्टात गेलो, कोर्टातून केस जिंकून आलो, 14 तारखेला हजर झालो. तर माझी विनंती आहे मॅडमला, युवा मॅडमला सुद्धा आणि तिथल्या सगळ्या ज्यांच्या हातात आमच्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांना मी एक रिक्वेस्टच करणार आहे की आम्ही जर खरंच प्रामाणिकपणे काम केलं आहे तर आम्हाला आमच्या कर्माचं फळ निश्चितपणे मिळायला हवं.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.